सर्वांच प्रेरणास्थान असणार आदरणीय ज्या संपूर्ण देशाचे आचे ग्राथिमेर राजे शुभाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न म्हणून आपण सर्वच या ठिकाणी त्यांना मानवंदना देण्यासाठी आणि त्यांनी केलेलं कार्य त्यांनी दाखवलेली दिशा याच्यावरती खरं म्हणजे सर्व समाजमानतापर्यंत पुरतूक प्रत्येकाला सक्षम करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि त्यांच्या माध्यमातून खरं म्हणजे दोन हजार सतरा साली पहिल्यांदा बी आर काढून शासकीय मानवंदाला आधी आपल्या राजाला शासकीय मान सन्मान त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मिळालं ते राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे सर्व महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आपल्या सर्व समाज बांधवांना भेटण्यासाठी या ठिकाणी पोहोचतायत मी मनापासून या ठिकाणी पुरंदरच्या मातीमध्ये त्या आद्य पुरुषांचा जन्म झालेला आहे क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांच्या वतीने पुरंदर तालुक्याच्या वतीने आपला सर्वांच या ठिकाणी स्वागत करत असताना आमचे मार्गदर्शक आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक क्षेत्रीय रामवंशिक संघटनेचे आज्ये अध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब चव्हाण आपल्या जयंती महोत्सवाचे अध्यक्ष आप्पासाहेब भंडणकर या ठिकाणी उपस्थित आदरणीय हेमंतजी हरारे साहेब असतील भूपेंद्रजी बोंडुमदार असतील कोणरावजी मजने असतील नानाजी भाऊ कोकणे जे आद्य क्रांतीवीर राजीव उमजी नाग यांचे वंशज आहेत त्याचप्रमाणे कोकणजी कोकणे आपले विश्वस्त आदरणीय महाराज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जी, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी युवा मोर्चाचे आमचे नेते सांगितजी त्याचप्रमाणे आदरणीय कृष्णराव बोकाशी त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर शिंदे सर्वांच्याच वतीने आपल्या सर्वांना मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे या मानवंदनेच्या माध्यमातून आपण आद्य प्रांती राजे माझी नाही यांना एक शब्द या प्रेरणास्थानावर एकच देऊ शकतो की त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून अशाच प्रकारे समाज मानतापर्यंत आणि भविष्यकाळामध्ये पण समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला सक्षम दा। करण्यापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचून त्यांच्यापर्यंत जाऊयात आणि त्यांना उभं करण्याचं काम समाजामध्ये मानाने उभं करण्याचं काम त्या ठिकाणी करून हे मी या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आम्हाला सर्वांना स्टेजवरती बोलवलं त्याबद्दल आदरणीय आपांचं दोन्ही आपांचं खूप मनापासून मानतो